राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे, एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
मित्रांनो, आज खरंच एका मोठ्या निर्णयामुळे राज्यातील शेतकरी अक्षरशः आनंदाने नाचू लागलेत, कारण सरकारनं नमो शेतकरी योजनेचा हप्ता थेट वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे आता शेतकऱ्यांना नमो योजनेचे संपूर्ण चार हजार रुपये भेटणार आहेत. सकाळीच मुख्यमंत्र्यांनी जवळपास दोन हजार दोनशे कोटींचा निधी मंजूर केल्याचं जाहीर केलं आणि ही माहिती थेट पत्रकार परिषदेत दिली. आता लक्षात ठेवा, ज्यांच्या खात्यात पीएम किसानचा एकवीसवा हप्ता जमा झाला आहे त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये भेटणार आहेत. आणि हे एवढ्या घाईनं का करण्यात आलं? कारण दोन डिसेंबरला निवडणूक आहेत आणि मतदानाआधीच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्याचं स्पष्ट नियोजन आपल्या महाराष्ट्र सरकारने केलं आहे. आज पहिल्या टप्प्यात राज्यातील दहा जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात आलं आणि काही वेळातच तिथं पैशांचं वितरण सुद्धा सुरू झालं आहे, अशी माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिली. यापूर्वी नमोचा हप्ता दोन हजार रुपये असायचा, आठवा हप्ता बाकी होता आणि नववा हप्ता पुढे येणार होता, पण मतदान डोक्यावर असल्यामुळे दोन्ही हप्ते एकत्र देण्याचा निर्णय सरकारने घेतला. अर्थमंत्री अजित पवारांनी सुद्धा याबद्दल स्पष्ट सांगितलं, यावेळी शेतकऱ्यांच्या खात्यात थेट चार हजार रुपये जमा होणार. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावेळी वितरणाची पद्धत पूर्णपणे बदललेली आहे. आधी सगळ्या पात्र शेतकऱ्यांना एकसारखे पैसे जमा होत होते, पण आता तसं नाही. यावेळची प्रक्रिया थोडी वेगळी आणि टप्प्याटप्प्याने सुरू होत आहे. मित्रांनो, आता इथून पुढचं सगळ्यात महत्त्वाचं अपडेट आहे का, हे अतिशय महत्त्वाचं इम्पॉर्टंट आहे. सरकारनं यावेळी पैशांचं वितरण जुन्या पद्धतीने न करता तीन वेगवेगळ्या याद्या तयार केल्या आहेत, म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना एकसारखी रक्कम भेटणार नाही. या तिन्ही याद्यांप्रमाणेच पैसे टप्प्याटप्प्याने खात्यामध्ये पाठवले जातील. पहिल्या यादीमध्ये नाव असणारे शेतकरी खरंच अतिशय नशीबवान आहेत, कारण यांनाच थेट चार हजार रुपये मिळणार आहेत. दुसऱ्या यादीतील शेतकऱ्यांना फक्त दोन हजार रुपये दिले जातील आणि तिसऱ्या यादीत ज्या शेतकऱ्यांची नावं आहेत त्यांचं नशीब यावेळेस फार साथ देणार नाही, कारण या शेतकऱ्यांचा लाभ कायमस्वरूपी बंद होणार असल्याचे स्पष्ट आदेश सरकारकडून बँकांना देण्यात आले. बँकांकडे या तिन्ही याद्या पोहोचल्यात आणि नियम अत्यंत कडक आहेत. पहिल्या यादीप्रमाणे चार हजार रुपये, दुसऱ्याप्रमाणे दोन हजार रुपये आणि तिसऱ्या यादीप्रमाणे पैसे टाकूच नका असे थेट निर्देश बँकांना देण्यात आले आहेत. आधी कसं होतं, सगळ्यांना सरसकट दोन हजार रुपये मिळायचे, पण आता रक्कम चार हजार रुपये करण्यात आल्याने सरकारने चार प्रमुख अटींवर आधारित नवीन पडताळणी लागू केली. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की जे शेतकरी या चारही नियमात बसतील त्यांनाच पहिल्या यादीत जागा मिळेल आणि त्यांना पूर्ण चार हजार रुपयांचा लाभ मिळतो. यासाठी सरकारने जवळपास पंधरा दिवसांपूर्वी मोठ्या प्रमाणात गुप्त तपासणी केली. ग्रामसेवक, तलाठी, कृषी अधिकारी अशा वेगवेगळ्या माध्यमातून तपासणी करण्यात आली. या तपासणीमध्ये काही धक्कादायक गोष्टी समोर आल्या. काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या घरात चार चाकी गाड्या असताना सुद्धा ते शेतकरी योजनांचा लाभ घेत होते. म्हणजे योजना खऱ्या आर्थिकदृष्ट्या अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांसाठी असताना काही जण अनधिकृतरित्या फायदा घेत असल्याचं समोर आलं. तर मित्रांनो, आता एक गोष्ट नीट समजून घ्या. अनेक ठिकाणी असं दिसून आलं आहे की काही घरांची आर्थिक परिस्थिती तितकी मजबूत नसताना त्याच घरात दोन तीन सदस्य या योजनांचा फायदा घेत होते आणि काही ठिकाणी तर परिस्थिती चांगली असूनही चार पाच सरकारी योजनांचे लाभ एकाच कुटुंबानं घेतल्याचं उघड झालं. हे सगळं लक्षात आल्यावरच सरकारने यावेळेस चार नवीन नियम लागू केले आणि त्याप्रमाणे तीन स्वतंत्र याद्या सुद्धा तयार करण्यात आल्या. आता प्रश्न असा, हे चार नियम नक्की कोणते आहेत? कारण सरकारने अगदी स्पष्ट सांगितलं, जे शेतकरी हे चारही नियम पूर्ण करतील त्यांचीच नाव पहिल्या यादीत जाणार आणि पहिल्या यादीत नाव गेलं म्हणजे तुमचं नशीब उजळलं, कारण चार हजार रुपये थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. दुसऱ्या यादीबद्दल सांगायचं झालं तर सरकारने शेतकऱ्यांच्या काही अटी पूर्ण होतात, काही अटी होत नाहीत, त्यामुळे त्यांना कमी रक्कम म्हणजे दोन हजार रुपये दिले जातील. तिसरी यादी मात्र अपात्र शेतकऱ्यांची आहे, म्हणजे ज्यांचं नाव इथे आलं त्यांचा लाभ पुढील काळात थेट बंद होणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल, पहिल्या यादीत जाण्यासाठी नेमकं करायचं तरी काय? तर मित्रांनो, याबद्दलही सरकारने मार्गदर्शन दिलंय. कोणत्या दहा जिल्ह्यात पहिल्या दिवशी पैसा सोडला जातोय, पात्र नसाल तर पात्र कसं व्हायचं, हे सगळं आपण थोड्याच वेळात सविस्तरपणे पाहणार आहोत. आणि लक्षात ठेवा, तुम्हाला चार हजार रुपयांचा लाभ हवा असेल तर हा भाग अगदी लक्ष देऊन ऐका, कारण यावेळी राज्यातील शेतकऱ्यांसाठी खरोखर मोठी खुशखबर आली. नमो शेतकरी योजनेचा हप्ता एकदाच चार हजार रुपये देण्याचा निर्णय सरकारने घेतला. त्यासाठी स्वतः मुख्यमंत्री यांनी दोन हजार दोनशे कोटी रुपयांचा निधी सुद्धा मंजूर केला. यामागचं मोठं कारण म्हणजे आगामी निवडणुका, जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका सगळ्याच ठिकाणी निवडणुकांचा माहोल पूर्ण राज्यभर सुरू आहे. दोन डिसेंबरला मतदान आणि तीन तारखेला निकाल, त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम वेळेत पोचली पाहिजे म्हणून सरकारने ही प्रक्रिया अतिशय जलद सुरू केली. निवडणुका जवळ आल्या की सरकारलाही कळतं की शेतकऱ्यांना खुश न करता मतांची पिशवी भरत नाही आणि म्हणूनच यावेळी शेतकरी बांधवांना दिलासा देण्यासाठी सरकारने मोठा निर्णय तातडीने लागू केला. याचा पहिला टप्पा तर आजपासूनच सुरू करण्याचे आदेश थेट बँकांना देण्यात आले. पूर्वी शेतकऱ्यांना पीएम किसानमधून दोन हजार रुपये मिळायचे. तुम्ही एकोणावीस नोव्हेंबरला आलेला हप्ता पाहिलाच असेल. आता याच खात्यात सरकारकडून थेट चार हजार रुपये जमा होणार आहेत. पण यासाठी आधीसारखं सगळ्यांना समान रक्कम दिली जाणार नाही, कारण यावेळी तीन स्वतंत्र याद्या तयार झालेल्या आहेत. पहिल्या यादीत नाव असेल तर तुमचं नशीब चमकलं, कारण थेट चार हजार रुपये तुमच्या खात्यात जाणार. दुसऱ्या यादीत असणाऱ्या शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मिळतील. पण तिसरी यादी मात्र कठीण आहे, अतिशय कठोर आहे, कारण ही यादी आहे अपात्र शेतकऱ्यांची.
ज्यांना आता बिलकुल लाभ भेटणार नाही, ज्यांच्या नावावर मोठी फुली मारण्यात आलेली आहे. पहिल्यांदाच प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक बँकेला सरकारनं तीन तीन वेगवेगळ्या याद्या पाठवल्या आहेत. काही शेतकऱ्यांचं खातं स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये आहे, काहींचं बँक ऑफ महाराष्ट्रात किंवा इतर बँकेत असतात, पण प्रत्येक बँकेला तीन याद्या स्वतंत्रपणे दिल्या गेल्या आहेत. आधी कसं होतं, एकच यादी यायची आणि त्या यादीतील सर्वांना पैसे मिळायचे, पण आता तसं नाही. यावेळेस शेतकऱ्यांचं वर्गीकरण स्पष्टपणे करण्यात आलंय आणि त्यामुळे पहिल्या यादीत नाव येणं आता अत्यंत महत्त्वाचं इम्पॉर्टंट झालंय. काय करावं म्हणजे पहिल्या यादीत नंबर लागेल, कोणते चार कठोर नियम लागू झालेत, हे चार निकष पूर्ण केले तरच चार हजार रुपये मिळणार, हेही सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. मित्रांनो, आजचा दिवस शेतकऱ्यांसाठी अक्षरशः सोन्याचा ठरला, कारण अर्थ विभागाकडून, अर्थ मंत्रालयाकडून तब्बल बावीसशे कोटी रुपयांचा निधी सोडण्यात आला. राज्यातील त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांसाठी ही मोठी दिलासादायक बातमी आहे. आज पहिल्या टप्प्यातील दहा जिल्ह्यांना पैसे सोडण्याचे आदेश सकाळीच मुख्यमंत्र्यांनी दिले. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकारने यावेळी चार अतिशय कडक नियम लागू केले आहेत. सर्वांना हप्ता मिळेलच अशातला भाग राहिलेला नाही. कोण पात्र आणि कोण अपात्र याची संपूर्ण तपासणी अत्यंत कडक नियमांच्या आधारित केली जाईल. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर एकच चर्चा चालू होती, हप्ता येणार का नाही, निवडणुका लागल्या म्हणून पैसा थांबतोय का? अनेक जण गोंधळलेले होते. पण सरकारने आता स्पष्ट केलं आहे की निवडणुका असल्या तरी निवडणुकीपूर्वी सुरू केलेल्या योजना थांबत नाहीत. त्या योजनेचा निधी देण्याचा संपूर्ण अधिकार सरकारकडेच असतो आणि हाच विशेष अधिकार वापरून शेतकऱ्यांच्या खात्यात चार हजार रुपये जमा करण्याचा निर्णय घेण्यात आला. आता मित्रांनो, या पहिल्या यादीत तुमचं नाव यावं, चार हजार रुपये तुमच्या खात्यात यावे, तर या चार अटी पूर्ण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे ई के वाय सी. सरकारने स्पष्ट शब्दात सांगितलं आहे, ई के वाय सी आता अनिवार्य आहे. आधी कसं होतं, आठवा आणि नववा हप्ता सगळ्या शेतकऱ्यांना मिळायचा, पण यावेळी नियम बदलला. आता लाभ फक्त त्या शेतकऱ्यांना भेटणार आहे जे खऱ्या अर्थानं गरजू आहेत, ज्यांचं उत्पन्न कमी आहे. श्रीमंत शेतकऱ्यांना यावेळी लाभ भेटणार नाही. गरीब शेतकऱ्यांपर्यंत मदत अचूक पोहोचावी म्हणून सरकारनं ई के वाय सी प्रक्रिया अतिशय कडक केली. ज्यांनी ई के वाय सी पूर्ण केली आहे त्यांच्याच खात्यात आठव्या हप्त्याचे दोन हजार आणि नवव्या हप्त्याचे दोन हजार म्हणजे असे एकूण चार हजार रुपये जमा होतील. म्हणून तुम्ही ई के वाय सी केलेली नसेल तर ती तातडीने करून घ्या, नाहीतर तुमचा हप्ता अडकू शकतो. दुसरी अत्यंत महत्त्वाची अट म्हणजे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असणं अत्यंत गरजेचं आहे. या कार्डधारकांना चार हजार रुपयांचा लाभ मिळेल. आणखी एक महत्त्वाची अट म्हणजे घरात एकापेक्षा जास्त लाभार्थी नसावेत. एकाच घरात एकच व्यक्ती या योजनेसाठी पात्र असते. अनेक जणांनी इथे चुका केल्या आणि त्यांचा अर्ज रिजेक्ट झाला. मित्रांनो, एक गोष्ट नीट समजून घ्या, जर एका घरात आधीच कोणी या योजनेचा लाभ घेत असेल, जसं की शेतकरी, त्याची पत्नी किंवा त्याचा मुलगा, तर अशांना थेट तिसऱ्या यादीत टाकलं जातं आणि त्यांचा अर्ज बाद होण्याची शक्यता खूप जास्त असते, कारण नियमच तसा आहे, एका घरातून एकच पात्र लाभार्थी. आता तिसरी अत्यंत महत्त्वाची अट म्हणजे उत्पन्नाची मर्यादा. तुमचं वार्षिक उत्पन्न तीन लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. आधी काय होतं, फक्त जमिनीचं क्षेत्र बघितलं जात होतं, जमीन कमी असेल तर नाव लागू शकायचं. पण आता परिस्थिती पूर्णपणे बदलली. जमीन कमी असली तरी उत्पन्न जास्त असेल तर तुमचा लाभ थेट बंद होऊ शकतो. सरकारचं म्हणणं एकदम स्पष्ट आहे, गरजू शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचलीच पाहिजे. म्हणून हे सर्व नवीन नियम अतिशय कडकपणे लागू करण्यात आले आहेत. निवडणूक सुरू असली तरी योजना बंद नाहीत. उलट सरकारनं वेळ न वाया घालवता याच काळात निधी वितरणाचा निर्णय घेतलेला आहे. म्हणूनच येत्या काही दिवसात तुमच्या खात्यात पैसे येण्याची शक्यता आहे. चौथा अत्यंत महत्त्वाचा नियम, अत्यंत महत्त्वाची अट म्हणजे तुमच्याजवळ आता फार्मर I D card असणं अत्यंत महत्त्वाचं ठरवण्यात आलंय. जर तुम्ही फार्मर I D card काढलेलं नसेल तर ते तात्काळ काढून घ्या, अन्यथा तुमच्या नावावर मोठी फुली मारण्यात येईल, तुम्हाला योजनेतून बाहेरचा रस्ता दाखवण्यात येईल. तर शेतकरी बांधवांनो, ही होती नमो शेतकरी योजनेच्या आठव्या आणि नवव्या हप्त्याबद्दलची अत्यंत महत्त्वाची इम्पॉर्टंट माहिती. तुम्हाला नमो किसानचा हप्ता जमा झाला का? पी एम किसानचे किती पैसे आलेत? काही हप्ता पेंडिंग आहे का? हे सगळं खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहतात ते सुद्धा सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून टाका आणि जवळच असलेल्या बेल नोटिफिकेशनला ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला अशा महत्त्वाच्या अपडेट्स तात्काळ मिळत राहतील. आता पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.